आज वॉर्ड क्रमांक एक मध्ये कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कराडचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायकांना पावसकर तसेच आमचे मित्र आणि या प्रभाग क्रमांक एकचे उमेदवार संजयजी कांबळे, त्याचबरोबर आमच्या ताई सुरेखाताई काटकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मंगळवार पेठ येथे प्रचार पदयात्रा चालू आहे. त्यामध्ये प्रत्येक मतदाराला घर टू घर भेटणे आणि त्यांच्याशी चर्चा विनिमय करणे, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणे, यावर या आम्ही तिन्ही उमेदवारांनी मिळून भर दिलेला आहे. दोन्ही उमेदवार हे वॉर्ड क्रमांक एकचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत विनायकांना पावसकर, त्यांचं लहानपण या मंगळवार पेठेमध्ये गेलेलं आहे. नागोबाच्या देवळाच्या शेजारी माझ्या चुलत्यांचं घर आहे, त्या घरामध्ये अण्णांचं बालपण गेलेलं आहे. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीची नाळ या मंगळवार पेठेशी आमची जोडली गेलेली आहे. आपल्या घरात आल्यासारख्या या मंगळवार पेठेत आल्यानंतर मला वाटते प्रत्येक मतदार मंगळवार पेठेतला उत्स्फूर्त आहे अण्णांना मतदान करायला, संजू दादाला मतदान करायला आणि काटकर ताईंना मतदान करायला. प्रत्येक मतदार हा दोन तारखेची वाट बघतोय आणि मतदार पेटीच्या माध्यमातून या मंगळवार पेठेमध्ये शंभर टक्के परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाहीये. बऱ्याच छोट्या मोठ्या समस्या या मंगळवार पेठेमध्ये आहेत. मला असं वाटते की कराडकर नागरिक सुज्ञ आहे आणि येणाऱ्या दोन तारखेला शंभर टक्के कराडमध्ये नगराध्यक्ष सहित सर्व खालचे उमेदवार विजयी होतील. विजयी झाल्यानंतर मंगळवार पेठेतील छोटे मोठे जे प्रश्न आहेत ते शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न संजयजी कांबळे असतील, आमच्या काटकर ताई असतील, हे शंभर टक्के करतील असा विश्वास आजच्या या पदयात्रेच्या निमित्तानं मला वाटतो. नागरिकांच्यात गेल्यानंतर नागरिकांचा उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद बघितल्यानंतर आनंद झाला. सर्व एक गट्टा मतदार या मतदारसंघामध्ये काम करणारे भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर मतदान करणार आहेत. मी आज सर्व कराड शहराबरोबर एक नंबर प्रभागातील सर्व मतदारांना आवाहन करू इच्छितो की उद्याच्याला सायंकाळी दोन वाजता दत्त चौक येथे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सभा होणार आहे. या सभेसाठी आवर्जून सगळ्यांनी उपस्थित राहावे. साहेबांचं तुम्हाला माहित आहे की बोलत नाही तर करून दाखवतात.
या भावनेतून साहेब उद्या येणार आहेत. कराड शहरासाठी भरभरून साहेब देतील अशी सर्वांना अपेक्षा आहे. शंभर टक्के कराडची सत्ता ही शंभर टक्के कराडकर नागरिक ही भारतीय जनता पार्टीच्या हातात देतील. चांगल्या विचाराच्या चांगल्या माणसाला ही सत्ता कराडकर शंभर टक्के सुपूर्द करणार आहे. त्यामुळं केंद्रात भारतीय जनता पार्टी सरकार, राज्यात भारतीय जनता पार्टी सरकार, सातारा लोकसभेला भारतीय जनता पार्टीचा खासदार, कराड दक्षिणचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि कराडचा नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पण शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचे नागरिक, सुज्ञ नागरिक निवडून देतील अशी आशा या प्रचार दौऱ्यानिमित्त मला वाटतं. कराड शहरातील सर्व मतदारांना मी आवाहन करू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचे या कराड शहरामध्ये सत्तावीस उमेदवार उभे आहेत. सत्तावीस उमेदवार त्यातले जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के उमेदवार ही समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे मानून चालणारे उमेदवार आहेत. आपल्याला नगरसेवक पदाचं कार्ड पाहिजे आणि कार्ड घेऊन सगळ्या गावभर फिरायचं आहे अशा दृष्टिकोनातून एकही उमेदवार आपण दिलेला नाही, उमेदवारी दिलेली नाही. त्यामुळं कराड शहरातील सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपण चांगला माणूस त्या मतदारसंघातील असेल, नगराध्यक्ष पदाचा असेल, विचाराचा माणूस, त्याचबरोबर अनुभव असणारा माणूस आणि वेळ देणारा माणूस हा निवडून द्यावा अशी अपेक्षा कराडकर जनतेकडून मी करत आहे.